अजित नवीन पर्व, घड्याळ तेच वेळ नवी. महाराष्ट्राला एकच दादा यापूर्वी माहिती होते ते म्हणजे वसंतदादा, आणि आता 21व्या शतकात Maharashtra आतल्या जनतेला माहिती आहे ते म्हणजे अजितदादा.
या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur.
महाराष्ट्राला अधिक गतिमान करावं, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय गतिमान पद्धतीचं काम केंद्र सरकार जे होत आहे त्याच्या माध्यमातून एनडीएमध्ये सहभागी व्हावं, हा निर्णय अजितदादांनी आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी त्या कालावधीमध्ये घेतला. हा निर्णय लोकशाहीच्या माध्यमातून घेतला गेला, बहुमताने त्या ठिकाणी घेतला गेला. तसं जर 2014 सालापासूनच भारतीय जनता पक्षाबरोबर जावं अशा पद्धतीचा निर्णय पक्षपातीवरती त्या कालावधीमध्ये सुद्धा झालेला होता, परंतु अलीकडच्या कालावधीमध्ये या निर्णयाच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आणि मोठ्या प्रमाणावरती विधिमंडळामध्ये निवडून आलेल्या आमदारांच्या मनामध्ये सुद्धा हीच भावना त्या कालावधीमध्ये निश्चितपणाने होती. हा निर्णय घेतल्याच्या नंतर मी मगाशी म्हणालो की अनेकांच्या क्रिया प्रतिक्रिया त्यानिमित्ताने उमटल्या. नजीकच्या कालावधीमध्येच आम्ही 5 तारखेला मुंबईला फार मोठा मेळावा त्या कालावधीमध्ये घेतला. Maharashtra चं प्रचंड पाठबळ दादांच्या पाठीमागे उभं राहिलेलं उभ्या Maharashtra आने त्या कालावधीमध्ये पाहिलं. मंत्रिमंडळाचा समतोल अतिशय उत्तम पद्धतीने झाला आणि गेल्या 6-7 महिन्यामध्ये Maharashtra आला गतिमान करण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या बरोबरची साथ अजितदादांची मिळालेल्यामुळे या सरकारची प्रतिमा आणि सरकारचं काम जनमानसामध्ये खूप ठळकपणाने उमटलेलं तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकत आहे. Solapur या विचाराचा बालेकिल्ला सातत्याने त्या ठिकाणी राहिला. आज माजी आमदारांच्या बरोबरीच अनेक नगरसेवक ज्यांनी Solapur च्या महानगरपालिकेमध्ये नेतृत्व केलं, सर्वसामान्य वेगवेगळ्या समाजाचं घटकाचं नेतृत्व केलं, महिलांचं नेतृत्व त्या ठिकाणी केलं, असे सगळे सहकार्य दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. याचा अर्थ माझ्यासारखा कार्यकर्ता स्पष्टपणाने मानतो आहे, जो निर्णय दादांनी घेतला त्याला काही लोकांचा पाठिंबा होता असं म्हणणं काही वेळेला काही पद्धतीने म्हटलं गेलं होतं, पण आज ज्या पद्धतीने Solapur शहरामध्ये जे वातावरण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे अजितदादामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे, याचा अर्थ नक्कीच आहे की उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये दादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची शक्ती Maharashtra आतली एक प्रबळ शक्ती म्हणून नावारूपाला येईल, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणि काय कारण नाही. हे सर्व सहकारी आज त्याच विश्वासाने दादांच्या नेतृत्वाखाली प्रभावित होत पक्षामध्ये सहभागी त्या ठिकाणी झाले. आज संतोषजी तुमचं, जुबेर तुमचं अतिशय उत्तम पद्धतीने मी कार्यालय त्या ठिकाणी उभं केलं. जे जे म्हणून आपले फ्रंटल ऑर्गनायझेशन असतील, आपले जे जे सेल असतील, त्यांच्यासाठी सुद्धा त्या कार्यालयामध्ये जागा उपलब्ध करत एक सर्वसमावेशक पैसा ज्याला कार्यालय उभं राहतं. मला विश्वास आहे संतोषजी, तुमच्या नेतृत्वाखाली किसनजी असतील, जुबेरभाई असतील, तुम्ही सगळेजण Solapur शहरामध्ये या पद्धतीने ताकद कराल. ज्या ज्या वेळेला शक्ती प्रदर्शन म्हणजे लोकांचं शक्ती प्रदर्शन नव्हे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लोकशाहीमध्ये शक्ती प्रदर्शन केव्हा होऊ शकतं याचं एक तऱ्हेचं पॅरामीटर त्यांनी दाखवलेलं आहे. निवडणुकीच्या माध्यमातून किती ताकद दादांच्या पाठीमागे उभे राहते हे सारं उभ्या Maharashtra त आणि देशाचं लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे. जेव्हा केव्हा दादा साथ देतील, जेव्हा केव्हा दादा हाक मारतील, त्यावेळेला आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा Maharashtra मध्ये महायुतीला भरघोस पैसे यश मिळत असतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुद्धा आपली एक ताकद, आपली एक प्रतिमा त्या ठिकाणी निश्चितपणाने उमटेल, याच्यात माझ्या मनामध्ये ती मात्र शंका काही कारण आहे. जबाबदारी आहेत, युवकांच्या अपेक्षा दादा मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि महिलांच्या अपेक्षा किती मोठ्या प्रमाणावरती आहेत. षण्मुखानंद हॉलला महिलांचा मेळावा झाल्यानंतर चांद्यापासून बांद्यापर्यंत संबंध Maharashtra तल्या महिलांची ताकद आपल्या पाठीमागे भगिनीसारखी त्या ठिकाणी उभी राहिली आणि त्या सर्व भगिनींनी संकल्प केलेला आहे की आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजित नवीन पर्व, घड्याळ तेच वेळ नवी या नावाने जे काय आज आपण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतो आहोत त्याच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी राहणार आहे. सूरज चव्हाणच्या नेतृत्वाखाली 11 तारखेला युवकांचा आम्ही मेळावा घेतलेला आहे. त्यावेळेला सुद्धा उभ्या Maharashtra तील समाज तरुण वर्ग, कोण स्वतःला तरुणांचा नेता म्हणत असेल, त्यांची स्वतःची अवकात किती आहे सर्वांनी पाहिलेलं आहे. मग त्यांचं नाव घेऊन आम्हाला कोणाला मोठं त्या ठिकाणी करायचं नाही. महाराष्ट्राला एकच दादा यापूर्वी माहिती होते ते म्हणजे वसंतदादा, आणि आता 21व्या शतकात Maharashtra तल्या जनतेला माहिती आहे ते म्हणजे अजितदादा.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.
याच्यापेक्षा कोणाची त्या ठिकाणी ओळख नाही असं सुद्धा या ठिकाणी ठामपणाने मी सांगू इच्छितो आहे. अल्पसंख्याक समाज सुद्धा ज्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगवेगळ्या भावना त्या ठिकाणी निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न त्या ठिकाणी केला गेला होता, तो सर्व समाज सुद्धा आता संघटित होत आहे. त्यांनाही विश्वास वाटतो आहे की गेले अनेक वर्ष काँग्रेसकडनं दिशाभूल झाली, अनेक पेक्षा धर्मनिरपेक्ष विचाराच्या नावाखाली सत्तेमध्ये असलेल्यांच्याकडनं दिशाभूल झाली, पण अजितदादांनी महायुतीच्या सरकारमध्ये सहभागी होण्याचा धाडसीपणाचा निर्णय त्या ठिकाणी घेतल्यानंतर गेल्या अनेक वर्षामध्ये अल्पसंख्याक समाजाचे जे प्रश्न सुटले गेले नव्हते ते प्रश्न राज्य सरकारकडनं सुटले गेले. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ असेल, वक्फ बोर्डाच्या बाबतीमध्ये काही प्रश्न त्या ठिकाणी असतील, काही अटी शिथिल करण्याच्या बाबतीमध्ये पावलं त्या ठिकाणी उचलायची असतील, अल्पसंख्याक समाजाला सुद्धा दादा प्रचंड प्रमाणाचा एक तऱ्हेचा विश्वास आपल्या नेतृत्वावरती त्या ठिकाणी वाटतो आहे. आणि म्हणूनच हे सगळं बळ घेऊन उद्याच्या कालावधीमध्ये आम्हाला सर्वांच्या काम करावं लागतं. त्याला Solapur च्या या प्रसिद्ध अशा नगरीत आज एक ऐतिहासिक स्वरूपाचं अभूतपूर्व स्वागत या ठिकाणी होत असताना अनेक सहकाऱ्यांचा पक्षामधला प्रवेश, आमची ताकद जनमानसामध्ये वाढते आहे याचं चित्र त्या ठिकाणी पाहायला मिळालं. बिजू अण्णा तुम्ही आलात, राजूभाऊ आला, सुभाष मामा आलेत, आमच्या मंदाकिनीताई आल्या, कल्पनाताई आल्या. समाजाच्या वेगवेगळ्या घटकामध्ये काम करणारी ताकद ज्यावेळेला पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होते याचा अर्थ असा आहे की नेतृत्वाबद्दलचा कमालीचा विश्वास आता जनसामान्यांच्यामध्ये वाढतो आहे. काल दादा नंदुरबारला होते, धुळ्याला त्या ठिकाणी होते.
जळगावला अमळनेरच्या परिसरामध्ये होते. Maharashtra च्या कानाकोपऱ्यामध्ये फिरत असताना एक नवीन पर्व सुरू झाल्याच्या भावना जनमानसामध्ये ज्याला निर्माण होत असतात त्याला पूर्णपणाची ताकद उभी करण्याची भूमिका आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यावी लागेल, ती आपण सगळेजण घ्याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा संतोषजी तुमचं, जुबेरजी तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनपूर्वक शब्दामध्ये अभिनंदन करतो. आणि Maharashtra मध्ये ज्या ज्या वेळेला मला वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जाण्याची संधी मिळेल त्याला Solapur च्या कार्यालयाचा आवर्जून उल्लेख त्या ठिकाणी करत अशाच पैचा आदर्श कार्यालय सगळ्या ठिकाणी उभं राहावं अशा पैच्या भावना या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांनाच मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय Maharashtra, जय राष्ट्रवादी.
मारुती सुझुकी फ्रॉन्स अत्याधुनिक आणि अनेक नवीन फीचरसह झाली launch. Futuristic and sporty SUV car, new age aerodynamic design, 16 inches gymnastic precision cut alloy wheel, powerful 1.0 K series turbojet engine, wireless charger, head up display, 360 view camera, 6 airbags, 6 मॉडेलमध्ये उपलब्ध. Fronx, the shape of new. गाडीच्या बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. चव्हाण मोटर्स, अशोक चौक, Solapur. मोबाईल 8805986844.